हाय सगळ्यांना, शुभ दुपार. आज दुपारीच व्हिडिओ बनवायचं ठरवलं मी, कारण की सगळे कामं उरकले आता, भांडे कुंडे कपडे लत्ते सगळे झाले आणि वातावरणही पावसाचं आहे आणि बावीस तारखेचा येणार आहे पोळा, साठी जेवण करायचं आहे. त्यात विशेष असते ठोंबरा आणि ठोंबरा काढायचा आहे आज मले, कारण की आईच्या डोळ्याचं ऑपरेशन व्हायला आहे आणि दरवर्षी आईच काढत असते ठोंबरा, पण यावर्षी मला काढावं लागू राहिला, कारण की आईले जमत नाही, कारण डोळ्यावर आर येते. म्हणून चला तर मग आता काढणार आहे मी ठोंबरा. आणि कोणाकोणाला माहीत नसते ठोंबरा कसा बनवायचा, मला माहीत आहे पण असं नेमकं माहीत नाही काय काय करा. मी फक्त पाहिलं आहे, पण आज कुठूनही पाहतो, ते बी आई आहे सोबती सांगायले. व्हिडिओ पाहत राहा, मी दाखवतो तुम्हाला ठोंबरा कसा कुटतात ते. आणतो शेर दोन किलोचा काय होते, लय मोठा होते ना मग चांगला.
कुठायला किती भारी जाते ते माले.
म्हणजे काय जेवायला दोन किलो कमी वाटते असं वाटते मध्ये.
खरं काय? शहरान दिली शिनबाई त्यानं टपरान.
तर आई घेणार आहे आता ज्वारी मापून. लाईट नाही का? कारण की एक किलो दोन किलोचा लय जास्त होते म्हणते, तर एक किलोच काढणार आहोत ज्वारी आणि त्याचाच लय मोठा होते, कारण मी शिजवताना पाहायला आहे ठोंबरा. दरवर्षी एक किलोचाच काढत असतं का तू?
दीड किलोचा.
दीड किलोचा
हम्म.
अर्धा शेर टाकला आहे ना
आणखी मुसई आण, पाणी आण.
मुसैन पाणी.
हम्म.
तूच काढता का काय?
नाही, मी नाही कांडत, तुम्ही कांडा. मी कांडलं की तर मरीन मी.
आणि ठोंबरा काढण्यासाठी लागणार आहे आपल्याला मुसई. ही आईनं लय दिवसाचं करून ठेवला घरीच, कारण की टायमावर सापडत नाही. मग त्याच्यात ते असते ना, ते घरात लावत असतात ते पहिले लावत जात.
काय?
हे कांड्याचं काय म्हणतात त्याला,
काय कांडता? पहिले ते उखय मा.
ते पहिले उखयात काढत जात, पण आता उखये काही राहिले नाही, तर आम्ही
आता शिमिटायचे घर झाले ना आता, उखई काय राहते. नाही तिकडे ठेवून कांडत हे कोरडं कर मस्त, कांडू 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 कांडू.
खलबत्त्यातच काढतो.
हा बस.
हा
हो, असं आहे, झणके मारते माणूस. तर पाणी नको टाकू त्याच्यात आता, बस झालं पाणी एवढं.
चल
काय ओलं करायची न वाहू काही घालशी.
हे गॅस लागते का याच्या खाली?
हो, हे धनधन वाजते ना.
बाई ग. चला मग आता झाला ठोंबरा काटाय कांडायला सुरुवात. मी लय जोशात कांडा लागते का?
ते कावे नाकणे निघले पाहिजे त्याचे, उडू नको दूध आणि का सोपी आहे का ते काढणं? ओली ज्वारी कोरडी झाली पाहिजे.
आता ठोंबरा कांडायची पुरी जानकारी देतो मी तुम्हाला.
आता केली ओली आणि आता करायला लागते कोरडी ते.
अशी कांडू कांडू
हम्म. तसं आत नको ते चिमटे बस. पहिले हलक्या हलक्या हातानं कांडा, मग फुगली की मग भारी हात मारा लागतात.
हे तर रुकते ना मग.
पक्क नको धरू, पोळे होणार.
लय जोशीत नाही कांडा लागत नाही का?
हां, याचे काय नाकणं असते ना, नाकणं तुटले पाहिजे नाकणं कावे.
ज्वारीचे.
हम्म.
तर ज्वारीचे नाकणं तुटले पाहिजे. आईने यात अर्धा किलो ज्वारी टाकली आणि त्याच्यात टाकलं थोडंसं पाणी. आता हे कांड्याचं आहे मस्त, याचे नाकणं निघेलो.
बारा महिन्यातून एकदा रस्त येते, ते त्याला चांगलं खाऊ घालत ना. जवाऱ्या शिजवता का निरा कांडा.
चला मग या ठोंबरा कांडायले. दिला आता मला बसून ठोंबरा कांडायले आणि तुम्हाला दाखवतो मी. अतिच थांब ना आता, हे कोरडं काही होईन कसं होईन मला.
ते कोरडं समजतेच तुले झालं की पत्रे देतात वदर या उसयाला लागतात. कपड्यावर हडकू घाला तिकडे पंख्यात नेऊन.
आई म्हणते तेवढं काही सोपं नाही ठोंबरा काढणं. आम्ही तर थकली ठोंबरा कांडू कांडू. आता रुपाली ठोंबरा कांडायले. अजून अर्ध्याच किलोत घायल झालो आम्ही. आणखी तर एक किलो कांडायचा आहे ठोंबरा. आणि ठोंबऱ्याचे मस्त असे ज्वारीचे नाकणे निघू राहिले.
त्याचे आपण वडे करू.
मस्त मस्त झणझणून राहिले.
फक्त सांगायला या तुम्ही झाला की नाही. पहा आता, आता पहा ना.
हे पहा मस्त निघले त्याचे
हो हो, झाला.
आणू का हे कपडा?
हो, कपडा.
पहा पहिले हात घालून म्हणसान की दिले थुक्याला थुका लावला येईना.
टपर. पाहू दे, दाखव,
शिजते लय वेळ शिजवले की हे.
नाही उचित दणकी मारतात दीडच तर किलो आहे.
पाहू दे कसे निघतात.
बस ते फतर निघतात, याले चिटकतात, हे दिसते. आणि हा याले राहतात ते चव चव काढा लागतात. चोवा नाही लागत तो सोकला तसंच घाला लागतात.
मस्त नाकणं निघले आता ठोंबऱ्याचे. आणि आई म्हणते की ते चव चव काढा लागतात, दोन तीन दिवस वाहू घाला लागते त्याले, म्हणून आजच ठोंबरा कुटणं लावला. अर्धा किलोच झाला अजून, आणखी एक किलो बाकी आहे.
तुम्ही फक्त सांगेल या ठिकाणी येऊन बसता.
हे पा टाकला आता कूलरच्या हवेत, कारण बाहेर पाण्याचं वातावरण आहे सगळं. हा हवेत सोकू द्यावं लागते हा, कारण आपण पाणी टाकून टाकून कुटला तो, कारण आपण पाणी टाकून टाकून काढला तो, तर हवेत सुकू द्यावं लागते आणि नंतर घ्यावं लागते मग त्याला पाखडून.
आता टाकतो ना.
आता हा पहिलाच घाणा आहे, आणखी कुटायचा आहे ज्वारी. हा लागला आता दुसरा घाणा.
हम्म, हम्म.
पाणी किती ते टाकतं ते सांगत जा आम्हाला का निरा मग अर्धा गिल्लास
एक अर्धा गिलास आले,
मग
एक कप भर.
एक कप भर.
टाका मावशी ज्वारी अजून ह्याच्यात. ते जास्त होते, हे कमी आहे.
लय मोठा करा, नाही तर मग सगळ्या बैलांना खायला खाल्लं पाहिजे गावातल्या.
टाका अजून आणि अर्धा शेर गहू.
हम्म, एकही जोडी गावातली शेतकऱ्याची गेली नाही पाहिजे खाली.
उजक पाणी टाक जा आता याच्यात.
एक खट्टा घेतलं का एक किलो?
मावशी टाकलं नाही.
नाही, मस्त कोरडं कर कुटून कुटून. हा,
कोरडंच झालं तर ते आता.
शेवंता मोठी माय ठो अशी येत जाय ठोंबरा कुटेले, पितळीचा कोपर,
हम्म. हम्म.
हं? असा ठेवे कोपर,
हम्म.
ते ते याचे बैल घेऊन नाहीत का पोळा झाल्या रे तसं नाही ना.
असा ठेवे शेव तिच्या घरी मोठं मुसळ
हम्म.
तिच्या डोक्याच्या मध आणि कांडे ठोंबरा ते आपल्या घरी बैल तुम्ही पाहायचं त्याचं कांडणं.
हम्म. हम्म.
हो, घामा झोप होय शेवंता मोठी माय. गावरान ज्वारीचा कांडे.
कोणता मोठी माय कोणची?
हा, दामूदादाची माय.
हां
हं.
घे तो शेव घे, तू काही शेवंता मोठी माय नाहीस. पहिले लय असेल का हो?
पहिले खात नाव लोक म्हणून लय लय कुठं.
आता लयच आहे म्हणा.
जस माहिती त्या रंगरादाच्या या ना पंडित बाबाच्या घरचा आणला थोंबरा, मुंगाची घा मुंगाची घात.
मयनदाराले मयतदाराले.
हा लगे शेंगावाल्याच्या गेलो शेंगा तोडायले. म्हणजे रंग तिरगुण आईने केले, रंगरादाच्या बायकोने केले वडे. म्हणजे संडास म्हणून ठेवा माहिती यायले वावरात. लय खाल्ले ते त्याने सलाईनं लायलं.
हम्म.
एवढा खात असतात का? आता बैलायले पचते तर ठोंबरा आपल्याला पचीन का? हे चालू आता आईच्या रूपाच्या जुन्या आठवणी ठोंबऱ्याच्या.
बसायला खाली पाट घेतलं की बाहेर पडते बिचारा. म्या मंगाशी काहीच नव्हतं घेतलं म्हणून. त्याला आली बाई बारी आता ठोंबरा कुट्याची, कारण एकीच्यानं होत नाही तो लवकर. आणि ज्याच्या घरात एकटा माणूस आहे त्याला तेव्हा एकट्यालेच कुटा लागते ठोंबरा. बस कर बंद.
मी एकटीच कांडो बुवा, मला कोण होतं माझ्या सोबती हो.
बंद करा ना. तू ताकदवान आहेस बाई, आमचं काय राहिलं आता. पहिल्या बाया ताकदवान होत्या बाई, आता काय काळी मुळीचं घोडं एवढंच तर एक जरासं कुटलं तर मग हात दुखू राहिला.
जीव द्या ना, फाश्या घ्यावा, फाश्या
आता तसं आहे का खायले?
फाश्या घ्या ना, फाश्या जीव द्या.
खायला आहे का तसं आता गावरान सगळं फवाराचं आहे ना.
काळीमुळीचं घोडं
हा
कसा अलकन दोर नेवा, कचकन फाशी घ्या. ठोंबरा कांड्याचं काम नाही, काळीमुळी घोडे रायाचं काम नाही, बलवान माणूस बनते.
आता आम्ही काढतो तरी कोणी काढतही नाही म्हणलं आता हे असं ठोंबरा आणि ठोंबरा आम्हाला शरीक आहे म्हणून काढतो आम्ही ठोंबरा बैलाचा.
हा
मग आम्ही काढतो तरी काढतो तरी म्हणतो फाशी घ्या. काय करावं आता
लोक कोण
बाबा?
वलच आहे हा ना, दोन तीन झोडपे खाली वलच आहे ना, एवढं सोकत नाही ना मग ते कोरडा करायला लागते ना कांडू कांडू. हे लई लाग टाईम लागते सोक्याला एवढं गब्बळ.
ते तुझे हात वले नाहीत ना म्हणून तुला काही वाटत नाही. हे पाय माझ्या हाताला किती लागलं, हे पाय पाय
ज्वारी फोडली व्हायला पाहिजे, फोडली तिथे हातात तर लागलं.
हे पाय झाला आता दुसरा आहे खाना. आली आता लाईट. उन्हात वाहू घालाव तर ऊनही नाही आणि हवेत टाकाव तर लाई नाही येणं जाणं करू राहिली. हा झाला आता आपला दुसरा घाणा ठोंबऱ्याचा. ऊन असतं तर एकदम लवकरच सोकते ते ज्वारी, पण आता ऊन नाही तर पंख्यातच वाहू घालायला लागू राहिली. सकाळी ऊन होतं पण सकाळी सगळे कामं राहतात ना, त्याच्यानं जरासा उशीर झाला आम्हाला ठोंबरा काढायला. ह्या असा चोवून काढून पाखळा लागते तो सोकल्यावर. आणि आता चालू आहे तिसरा घाणा, आणि तिसरा घाणा आहे गव्हाचा. आणि आता आई गेली बाहेर
एवढं टाक का? बस का?
आणि आम्ही मनानच पाणी देतो आता टाकून, पाहतो काय होते तर. अर्धा किलो गहू ते मनानच पाणी टाकलं आता, कारण दोन वेळा आईनं पाणी टाक
हे कमी असली की हे असली.
पाणी टाकून दिलं. आता आम्ही टाकलं मनानच, पाहू आता काय होते तर. व्हिडिओ पाहत राहा तुम्ही बी.
बस झालं ना ते.
दोन तीन आणखी वाटते.
गहू वले आहेत का अजून?
वली नाही.
मग
पण मस्त निघू राहिलं टपऱ्याचं.
सगळेच तर टपर निघले त्याचे. दाखव घे आता. हे पहा, मनानं पाणी टाकलं आम्ही, मस्त टकर तर निघले, पण गहू लय वले झाले ना ते.
चकणी
सोगे सोकीन नाही का पंख्यानं ते सोकते ना.
सकते.
हे पहा, झाले आपले गहू बी आता ठोकून मस्त. हे टाकले गहू बी ज्वारीत आणि एकदम मस्त लागते याचा ठोंबरा गहू आणि ज्वारीचा. त्याच्या मानाचं जेवण आहे ते, ज्वारीचा ठोंबरा आणि गहू. हे आता मस्त सुकू द्यावं लागते आणि सुक सुकल्यावर पाखडून घ्यावं लागते आणि आणखी पंख्याच्याच हवेत ठेवावं लागते. आणि जर या दोन दिवसात ऊन तपलं तर मग लयच चांगलं होईल, नाही तर मग पंख्याच्या हवे हवेनंच ठोंबरा करावं लागते यावर्षी, कारण पाणी जास्त चालू आहे यावर्षी.